हे हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? I hope सगळे मजेत असाल गाईज आणि मी पण मस्त मजेत आहे. आणि आज मी तयार झालेली आहे. आज काय म्हणजे रोज असं ते तयार तसं काही नाही, पण आज मी चालले बाहेर. तर बाहेर कुठे जाणार आहे ते तुम्हाला माझ्या ब्लॉगमधून कळणार आहे. तर माझा हा ब्लॉग अजिबात स्किप न करता पूर्ण माझा हा ब्लॉग बघा, कारण की मी आज काहीतरी स्पेशल ठिकाणी जाणार आहे आणि काय स्पेशल आहे ते तुम्हाला कळणारच आहे थोड्या वेळामध्ये. तर माझा आजचा लुक कसा वाटतोय गाईज मला नक्की कमेंट करून सांगा. बघा कसं वाटतंय आजचा माझा लुक. आजचा जरा थोडासा वेगळा लुक आहे माझा. आणि चला तर मग आता फायनली माझं सगळं आवरलेलं आहे. यश पण तयार झालेला आहे आणि यशचे पप्पा पण तयार झालेले आहेत. तर आता आम्ही घरून जाणार आहे. यशच्या पप्पाला पिकअप करणार शॉपमधून डायरेक्ट आणि मग तसंच आम्ही चाललोय बाहेर. तर चला माझा ब्लॉग हा कंटिन्यू करा गाईज आणि चला. तर गाईज आम्ही आलोय आता शॉपमध्ये. आता मिस्टरांना पिकअप करणार आहोत आणि आम्ही असं जाणार आहोत बाहेर. तर कुठं जाणार आहेत हे तुम्हाला कळणारच आहे थोड्या वेळामध्ये. तर चला, हो चला पटकन, चला आवरा पटापटा. तर गाईज चला पटापटा.
शादी में मिल गया
बघितले झिरो झिरो बघितले. चला आता गाडी फुल करायची आणि जायचंय पुढच्या लोकेशनला.
मुंबईला तर कसले आहेत बाबा, आम्हाला काय हे तर काहीच नाही.
हा, मुंबईला काय भीती वाटते काय तुम्हाला?
नाही, पण मुंबईला किती पूल आहेत.
आपण कधी बघितले तेव्हा मुंबईचे पूल?
मला माहित नाही का पण
तुम्हाला माहिती आहे, आम्हाला थोडी ना माहिती कधी नेले तेव्हा आम्हाला मुंबईला.
लई हे आहे तर डेंजर पण.
तर आपण कुठे आलोय आता?
आता संचिती हॉस्पिटल.
संचिती हॉस्पिटल, शिवाजीनगर.
शिवाजीनगर.
शिवाजीनगरला आता आलेलो आहोत गाईज आम्ही.
आता डेक्कनला 2 मिनिटात पोहोचणार आहे.
तर आता आम्ही डेक्कनला जाणार आहोत.
एवढ्या गाडीची
तर गाईज फायनली मी आता पोहोचलेले आहे माझ्या लोकेशनला आणि मी आता कुठं आलेले आहे तर मी आज आत्ता आलेले आहे डेक्कनला. आणि डेक्कनला मी स्पेशल जेवण्यासाठी आलेले आहे, ते पण स्पेशल थाळी सुकांता. तर तुम्हाला दाखवते बघा किती वेटिंग आहे.
तर गाईज आम्ही हे हॉटेलला सुकांताला येऊन 2 वेळा रिटर्न गेलेला आहोत, कारण की ह्यांचा टायमिंग म्हणजे नाही का असं आम्हाला ऑड टाइम मध्ये चालू होतो आम्ही.
Pratik,
आणि गर्दी बघताय तुम्ही किती गर्दी आहे.
Smita,
एकदा गर्दी पूर्ण झाली ना की जेवण संपून जातं, मग रिटर्न जायला लागतं.
Mogal,
तर फायनली आज आम्हाला भेटलेलं आहे. झालं काढलं.
कुठं खायचं सगळं?
तर आम्ही बुक केलेली आहे सुकांता थाळी स्पेशल. कितीला थाळी?
450.
450ला थाळी आहे गाईस. आणि तुम्हाला बघायला भेटणार आहे कशी आहे थाळी ते नक्की बघा तुम्ही, खूप स्पेशल आहे म्हणूनच आम्ही आज आलोय. आणि दोनदा पण आम्ही एकदा नाही का रिटर्न गेलोय, आम्ही येऊन पण दोनदा रिटर्न गेलेलो आहोत. तर चला, आणि वेटिंग बघितली असेल तुम्ही किती सारी वेटिंग आहे इथे, खूप सारे वेटिंग असतात. तुम्ही पण नक्की आहे हॉटेलमध्ये, पुण्यामध्ये आहे डेक्कनमध्ये. तर गाईज आम्ही आता वेटिंगला थांबलोय, अर्धा तास आम्हाला वेटिंग करावे लागणार आहे. इकडे बघा कुठं बसू, राहू द्या राहू द्या राहू द्या.
हे बिल कुठे गेलं?
Akash, Akash.
तर गाईज बघा कसा अनाउन्समेंट करतात इथे, ज्याचा नंबर आलेला आहे तसं त्याचा अनाउन्स करतात नाव. आता आमचा कधी येतोय का? <laughs> भूक लागली, भूक लागली त्यांना तर लय बाहेरचा चटका लागतोय आणि बसलेत असं.
रस लय प्यायचा, रस लय खायचा,
तर गाईज इथे स्पेशल आहे रस, अनलिमिटेड भेटतो आमरस, किती पण तुम्ही खा प्या मस्त पैकी, टेन्शन नाही आहे का नाही.
आमरस.
आता आमचं पण थोड्या वेळामध्ये नाव, त्याच्यामुळे आम्ही वेटिंगला बसलो इथं मस्तपैकी चेअरवरती. इकडे बघा किती जण बसले असे वेटिंगला सगळेजण. बघू आता कधी नाव नंबर येतोय आमचं, कधी नाव अनाऊन्स करतात ते बघूया. तर गाईज फायनली नंबर आमचा आलेला आहे आता. चप्पल घातली ना,
थांब जरा, पहिले एक थाळी तर दाखवू दे.
बटर ना. एक नंबर, एक नंबर. अजून नाही संपली, थांब ना जरा, घेऊ तर. तुझीच थाळी माहिती आहे आम्हाला पण.
तर गाईज बघा किती सारे पदार्थ आहेत हे त्या थालीमध्ये. परत हे मट्टा, मट्टा बघा बरं पिऊन कसं लागतोय. मट्टा बघा ना कसं आहे, थंड. कसं लागतंय जेवण? छान. यश आवडलं?
एक नंबर.
तर गाईज आम्ही आता जेवण करतोय मस्तपैकी. या तुम्ही पण जेवण करायला. आता एवढं सगळं फिनिश करायचं आहे मला. चलो. हो, किती थाली आहे तुमची रसाची?
पनीरची
चौथी. अनलिमिटेड आहे म्हणून किती बी प्यायचं काय? तुला काय पाहिजे? पनीर का सब्जी. हो पिऊन टाका परत रस वाढला, पटकन पिऊन टाका ना. नाही कुछ नाही, या फिनिश करा. अनलिमिटेड आहे म्हणून किती बी येऊ द्या का?
किती बी पैसे,
किती पण येऊ द्या, किती पण येऊ द्या. नाही मुझे कुछ भी नहीं चाहिए बस.
खाऊन घे ना परत मग दोन दोन.
मला जास्त सरत नाहीये.
पण तू काय खाल्लं तो?
मी खाल्ल्यात 2 रोट्या खाल्ल्या, 2 पुऱ्या खाल्ल्या, रस दोनदा पेलाय, 2 थाली रस खाते खाते. हो कितवा चाललाय पापड? <laughs> कितवा? पाचवा. यश तुझा सहावा. माझा एक पण संपला नाही अजून. माझा पहिलाच पापड आहे. यांचे 5-5 पापड चाललेत. अजून काय पाहिजे हो? वरण भात नॉर्मल, दाल राईस आणि व्हाईट राईस. बस बस ठीक है, बस हो गया. घी नहीं चाहिए, घी नको नको. तर गाईज झालंय जेवण. एवढी थाली राहिली शिल्लक, पूर्ण काय थाली मी खाल्ली नाहीये. फक्त 2 रोट्या 2 पुऱ्या खाल्ल्या, त्याच्यातले पण अर्धी रोटी शिल्लक आहे. खूप जेवण टम झालंय आता. चला माझा पण राहिलाय. Thank you.
ते सुद्धा ना.
धरते हँड वॉश करायची पण. चला फायनली फिनिश झाले. तर गाईज आता झालं जेवण वगैरे मस्तपैकी. लय टम जेवण केलं. किती खाल्लं हो? लय खाल्लं का?
लय लय जेवण केलं.
लय जेवण केलं फुल. तर चला तर गाईज आम्ही आता निघालोय घराकडे. अंधार झालेला आहे आणि आता रात्रीचे किती वाजले तो? 11. रात्रीचे 11 वाजलेले आहेत. काय बाय बाय, जावा चला. लय दमले ते पण.
चला पाणी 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 प्यायचं.
पाणी पेलं नाही घोट पण, एक घोट पण पाणी पेलं नाही <laughs> एवढ्या हॉटेलमध्ये.
रस आणि रस आणि ताक खूप पिलं.
हा, रस आणि ताक खूप पेलं का नाही पाणी पेलं पण तुम्ही सांगा बरं जरा.
पाणी म्हणजे आता 450 रुपये द्यायचे एका प्लेटचे म्हणल्यानंतर मग पाणी कशाला प्यायचं?
हो हो ना, चिंगस कुठले तेच ना. तर गाईज चला खूप छान झालं जेवण बिवण मस्त पैकी. यश तर आल्याला झोपलाय काय नाही यश दमलाय लय. तर गाईज चला आम्ही पण खूपच दमलोय आता, वैताग आलाय. चला पटकन आता चला आता विश्रांती घेऊया म्हणते यश आता. आणि चला आम्ही आता फायनली माझा ब्लॉग इथे स्टॉप करते. भेटूया परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, good night, take care guys.